काय काय बाज आहे गणपतीचं आगमन, त्यामुळं कसं जरा आज विषय मोठा करायला लागतोय. अजून मग काय अजून तयारी बियारी आवरायचं आहे. पाच मिनिटे काय आवरायला इकडं गाडी बिडी चकचकीत करून तर तुला तुम्हाला दाखवतोच सगळा विषय काय काय. आता काय सगळं आमचं आवरून झालंय. पार्थ मेंढके पण अजून आहे तिथे पाठीमागे आता, आणि दोघं एस एम आणि आमचे देवदास मेंढके यायचे आहेत. बघूया आता कुठे आहे ते. ह्यांना पण घेतलं इकडे आहे, फोनवर चालू चाललोय आम्ही. एस एम एस एम आता सगळी तयार झाले तिथं. गर्दी बघा तिकडं. मेंबर आमचं फटाकड्या घ्याल्यात, तर कवा घेत्यात काय माहीत. एकाकडून सगळी थांबले ते वाट बघत, कारण गर्दी तर आहे जाम. केद्या टाकी अंगावर मोरया.
त्यांना बसवलं गाडीत आणि चला म्हटलं आता जाऊया डायरेक्ट घराकडे. त्यांची केद्याने अर्ध्या गाडीवरनं फटाकड्या डायरेक्ट अंगाई फोडायला बघा. आणि इकडं आमचा केद्या मेंबर कनी डायरेक्ट हवेत फटाकड्या फोडालता, सुट्टी दिना झाल्याला, फोड की फोड. मग तिथून बाप्पाची पूजा बिजा करून घेतली आणि स- घरात घेत मग घरात घेतलं, मग ठेवलं.
मोरया.
मोरया म्हणत.
मी चाललो फिरायला.